आता आम्ही आलो आहोत वाईमध्ये आणि मीनाक्षीच्या पार्लरमध्ये. तर इथे स्वाती आहे, नम्रताताई आहेत, मीनाक्षी आहे आणि मी. आणि छान अशा आमच्या गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत आणि मस्त डब्बा पार्टीसुद्धा केली छोटीशी आणि मस्त एन्जॉय केला छान.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी सकाळ झालेली आहे आणि <laughs> मुलांनी बाहेर गाणी लावलेली आहेत गाडीमध्ये. बहुतेक जो साऊंड आहे तो चेक करायचा चालला असेल कदाचित, मला माहीत नाही. तर चला, आज सुट्टीचा दिवस आहे, म्हटलं मस्त जरा थोडंसं वाईला जाऊन यावं, जरा फिरून यावं, मैत्रिणींसोबत थोडासा वेळ घालवावा म्हणून मग आता थोड्या वेळानंतर जाणार आहे वाईला. तर पटकन पहिला सगळं आवरून घेते, स्वयंपाक वगैरे सगळा केला पाहिजे आणि त्यानंतर मग निघायचं आहे वाईला. <laughs> बघा मुलांनी किती मोठा आवाज सोडला आहे तो. तर चला मी माझा आवरते आणि मग निघते वाईसाठी. <clears throat> आशुताई सुट्टी आहे, आवरा पटापट. चैतन्य जेवायला तरी बोलव. नाही म्हणतो.
दात उघड, दात उघड.
हां, नका येऊ जेवायला. <laughs> तर चला मी तयार झालेली आहे आणि आता निघाली आहे वाईला. आणि आता वाईला जाऊन येते. पाऊस आता उघडलेला आहे, वाईत पाऊस नाही आहे म्हणतायत आणि इथे पाऊस पडतोय. पावसाचं हे असंच चालू राहणार. आता उघडलेलं आहे छान, आता इथेही ऊन पडलेलं आहे. तर चला निघते आहे वाईसाठी.
आता आम्ही आलो आहोत वाईमध्ये आणि मीनाक्षीच्या पार्लरमध्ये. तर इथे स्वाती आहे, नम्रताताई आहेत, मीनाक्षी आहे आणि मी. आणि छान अशा आमच्या गप्पा गोष्टी चाललेल्या आहेत आणि मस्त डब्बा पार्टीसुद्धा केली छोटीशी आणि मस्त एन्जॉय केला छान. लस्सी पण आणली होती इथे, तुम्ही बघू शकता. आणि लस्सीसुद्धा आम्ही सगळ्यांनी इथे घेतलेली आहे आणि मस्त वेळ घालवलेला आहे. फक्त आणि फक्त मैत्रिणींसोबत मस्त मज्जा मस्ती आणि टाईम पास पूर्ण असा हा दिवस आणि पूर्ण वेळ खास आज मैत्रिणींसाठी दिला होता.
तू आता लावलेलास ना दरवाजा? मस्त वाईवरून आलेली आहे आणि आपली ही झाडं छान अशी फुललेली आहेत, मस्त मस्त फुलं आलेली आहेत आणि किती छान वाटतं ना. आणि ही पुढची जी आहेत ना तर ती ते स्वीटीने नाचून सगळी खराब करून टाकलेत, तरी पण त्याला फुलं किती छान येतात. आणि पारिजात तर ते बघा लागलंच फुलाला. एकच मिनिट, हे बघा मस्त ना. हा चालतंय, ठेव.
झालं
झालं.
ट्रिपला जायचं प्लॅन. <laughs> कसं? प्रज्ञी, आपडी, काय
पूजी, जानी, पती,
पूजी, अजून जानी, अशी अशी म्हशी,
तशाच हाका मारायच्या असतात, त्याशिवाय त्यांना ऐकायला जात नाही.
होय ना? हुशार आहेस है ना?
हम्म, लय.
कुठे जाणार आहात फिरायला?
शिवसृष्टी पुण्यात.
कुठे आलं ते? होय, काय बघायला तिथे?
महाराजांचं सगळं त्या काळातलं हे केलेलं आहे, किल्ले वगैरे आहेत, ते किल्ल्यांचे छोटे छोटे असे हे केले,
देखावा. म्हणजे छोटे आहेत किल्ले का असं
छोटे छोटे म्हणजे आपण कसं छोटे किल्ले बनवलेले तसे किल्ले ते बनवलेले आहेत छोटे छोटे त्या आकाराचे.
पार्ट केलेले? हां, पुण्यामध्ये कुठे ग?
हम्म. आता मला पण नाही माहिती, गेल्यावर कळेल.
हम्म, बरोबर आहे.
पुरींवर जायचं.
गेल्याशिवाय काय कळतंय. मंदिरात आरती चालू आहे, इथे यांची आरती चालू आहे. <laughs> है ना? आम्हाला स्वयंपाक बनवायचा, आम्ही जातो स्वयंपाक बनवायला. काय बनवायची भाजी
काही बी बनव,
सांग ना, काय बनवू? ओय,
काही पण बनव.
काय पण हे भाजीचं नाव आहे का?
हो.
बरं, काय पण भाजी बनवते. चल बापूंना फोन लावते, विचारते. ओय, संध्याकाळची सिटी नाही वाजवायची, असं दे ना एक फटका ठेवून. मस्त मस्त अंडा करी बनवलेली आहे. आज रविवार आहे आणि अहो म्हटले की मग काहीतरी छानसं बनव. पाऊस पडतो आणि अहोंना रोज नॉनव्हेज दिला तरीसुद्धा ते कंटाळा करत नाहीत, त्याच्यामुळे ना मुलांनाही सवय लागली आणि म्हणजे मला तर म्हणजे जमवावंच लागतं मग. तर आता इथे छान असं हे अंडा करी छान छान रटरट करते आणि इथे भात पण झालेला आहे आणि चपाती केलेल्या आहेत. तर सगळा स्वयंपाक आवरलेला आहे. हा पडला आहे पसारा. आता जेवण करायचं आणि हा सगळा पसारा आवरायचा. जेवण झाल्यानंतर हे सगळं स्वच्छ करायचं. तर चला एक थोड्या वेळानंतर जेवण करायला बसतो.
हम्म, काय नाही, तर ते वरलं प्लॉट तर माझ्या नावावर आहे.
आता जेवण झालेलं आहे आणि मस्त सगळं काम आवरलेलं आहे आणि आता जरा निवांत बसली आहे. तर आजचा हा छोटासाच व्हिडिओ आहे, कारण आज सुट्टीचा दिवस होता आणि म्हणजे वाईला गेली होती मैत्रिणींसोबत आणि मैत्रिणीसोबतच पूर्ण दिवस घालवलेला आहे आणि खूप छान असा हा दिवस गेलेला आहे. एकदम छोटासा शॉर्ट बट स्वीट असा हा आजचा दिवस आणि खूप छान म्हणजे गेला. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.